माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार विधानसभेमध्ये यादीनिहाय काम करत असताना जे मतदार यादीमध्ये बोगस मतदार आहेत, मयत मतदार आहेत आणि दुबार मतदार आहेत, याची तपासणी करत असताना आम्हाला एक विशेष म्हणजे गंभीर विचार करावा लागतो असा की काय चाललेलं आहे याच्यामध्ये. मलाड विधानसभेचा काँग्रेसचे आमदार आहे अस्लम रमजान अली शेख यांचं चारकोप विधानसभेमध्ये बघा दोन ठिकाणी दोन मतदार यादीवरती, ही मतदार यादी क्रमांक आहे 287, 287मध्ये पण त्याचा फोटोसह नाव आहे आणि मतदार यादी क्रमांक 288 चारकोप विधानसभेतील, तिथेही फोटोसकट नाव आहे, इपिक नंबर वेगवेगळा आहे. आता तो मलाड विधानसभेचा आमदार आहे, म्हणजे मलाड विधानसभेमध्ये मालवणी ठिकाणी तो राहत असेल. आज तीन वेळा आमदार झालेला, त्याच्या अगोदर नगरसेवक होता, म्हणजे त्या मालवणीमध्ये पण त्याच्या तिकडच्या विधानसभेमध्ये यादीमध्ये पण नाव असेल, म्हणजे कित्येक यादीमध्ये नाव आहे. तो निवडणूक लढतो, त्या निवडणूक अधिकारी हे बघत नाहीत का त्याच्या अन्य यादीवरती पण नाव आहे? जर अन्य यादीवरती नाव आहे तर त्यांनी ते नाव रद्द केलं पाहिजे होतं, कॅन्सल केलं पाहिजे होतं, तसं पत्र दिलं पाहिजे, असं निवडणुकीचा नियम आहे लढताना. ह्याची तपासणी निवडणूक आयोगाने केलं पाहिजे. आणि हे जे काही याद्यामध्ये दुबार तिबार आणि दोन दोन विधानसभे, दुसऱ्या पण विधानसभेमध्ये जे नावं येतात ते स्वच्छ केलं पाहिजेत, मतदार याद्या स्वच्छ केल्या पाहिजेत.